श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर आपण ठरवलं होतं की रोज एक अध्याय गुरुचरित्र समजण्यासाठी म्हणजे मराठीत उपक्रम चालू केला आहे. तर आज आहे ग गुरुचरित्राचा पहिला अध्याय. श्री गुरुचरित्र समजण्यासाठी भाषांतरित रोज एक अध्याय उपक्रम. अध्याय पहिला. हे भाषांतरित अध्याय सर्व स्त्री पुरुष कुठेही वाचू शकतात. ओम ओमकारा गुरुदेव दत्त. कोणताही ग्रंथ एकदा, दोनदा, तीनदा वाचून समजत नाही. परत परत वाचल्यावर त्यातील गोष्टी समजून येतात. पहिला अध्याय रूपरेषा. प्रथम गणपती मंगळचरण, द्वितीय सरस्वती स्तवन, तृतीय ब्रह्मविष्णू महेश स्तवन. सर्व देव, यक्ष, गर्व गंधर्व, गिन किन्नर, सिद्ध साध्य, सर्व ऋषी मुनी, पराशर, व्यास, वाल्मिकी इत्यादी सर्वांना नमस्कार केला आहे. आपल्या गुरूंची मातृभाषा मराठी असल्याने मराठी येत नसतानाही मराठीत लिहिले. इतर भाषेतून जे शब्द मराठीत आलेले आहेत ते शब्द न वापरता संस्कृत शब्द वापरले, त्यामुळे मूळ श्री गुरुचरित्र संस्कृतमध्ये असल्यासारखे वाटते. सरस्वती गंगाधर श्री गुरुचरित्राचे लेखक यांच्या घराण्यातील वंशावळ रूपी भक्तिगंगेचे वर्णन. सरस्वती गंगाधर यांनी नृसिंह सरस्वतींना दिलेल्या शिकवणीचे स्वानुभव करून श्री गुरुचरित्र लिहिले. त्या स्वतः स्वानुभवापैकी स्वतः गाणगापूरला जातानाचे वर्णन केले आहे. गुरूंची आज्ञा म्हणजे प्रसन्न झालेली कामधेनू. गुरु श्री श्री गुरूंची आराधना केली असता मनुष्याच्या सर्व इच्छा पूर्ण होतात, चारी पुरुषार्थाची प्राप्ती होते. श्री गुरु येताच त्या नामधारकाने त्यांच्या चरणावर मस्तक ठेवले. त्यांचे मन शांत झाले. त्यांनी आपल्या मोकळ्या केसांनी त्यांच्या चरणावरील धूळ झाडली. डोळ्यातील आनंदाश्रूंनी त्यांच्या चरणांना स्नान घेत घातले. त्यांची आपल्या हृदयमंदिरात स्थापना करून यथाविधी पूजा केली. प्रथम अध्यायात नामधारकाचे गुरुप्रेम, भक्ती, तळमळ दिसून येते. श्री गुरुचरित्र भाषांतरित अध्याय पहिला. मंगलाचरण. ओम श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री कुलदेवताय नमः. श्री श्रीपाद श्रीवल्लभ नृसिंह सरस्वती दत्तात्रय सद्गुरुभ्यो नमः. हे ओंकार स्वरूपा गणेशा, विघ्नहर्ता पार्वतीसुता गजानना, मी तुला माझा नमस्कार असो. तू लंबोदर, एकदंत, शूर्पकर्ण इत्यादी नावांनी प्रसिद्ध आहेस. तुझ्या हलणाऱ्या कानांपासून जो वारा निर्माण होतो त्या वाऱ्याने तुझ्या साऱ्या भक्तांची सर्व संकटे दूर होतात. म्हणून तुला विघ्नांतक, विघ्नहर्ता असे म्हणतात. तप्त सुवर्णाप्रमाणे असलेले तुझे मुख शोभून दिसते. उगवत्या सूर्याप्रमाणे असलेले त्याचे तेज सर्वत्र पसरते. संकटरूपी अरण्य तोडून टाकण्यासाठी तू हातात परशु धारण केला आहेस. तू नागबंध म्हणजे सर्पाचा कमरपट्टा आणि सर्पाचे यज्ञोपवीत धारण केले आहेस. हे चतुर्भुज विशालनेत्र विनायक, तू या विश्वाची सर्व संकटे नाहीशी करून त्यांचा सांभाळ करतोस.
जे लोक तुझे चिंतन, नामस्मरण करतात त्यांना कोणत्याही संकटाची बाधा होत नाही. त्यांचे सर्व मनोरथ तत्काळ सिद्धीला जातात. कोणत्याही मंगलकार्याच्या आरंभी सर्वप्रथम तुलाच वंदन केले जाते. हे लंबोदर गणेशा, तू चौदा विद्यांचा म्हणजे चार वेद, सहा वेदांगे, पुराणे, मीमांसा, ज्ञानशास्त्र व धर्मशास्त्र यांचा स्वामी आहेस. तू वेद, शास्त्रे, पुराणे यांचे लेखन केले आहेस. म्हणून तर ब्रह्मदेवादी देव, सर्व देव तुझे स्तवन करतात. हे गणेशा, अजिंक्य व अवध्य अशा त्रिपुरासुरांचा वध करण्यापूर्वी भगवान शंकराने तुझेच स्तवन केले होते. हरिब्रह्मादी देव कार्यारंभी तुलाच वंदन करतात. तुझ्या कृपेने त्यांना इच्छित गोष्टी प्राप्त होतात. हे कृपानिधी गणनायक, हे मूषकवाहना, ओंकारस्वरूपा, दुःखहर्ता विनायका, मला बुद्धी दे. जे लोक तुला वंदन करतात त्यांची सर त्यांची कार्ये सिद्धीला जातात. हे गणेशा, तू कृपासागर आहेस. तू सर्वांचा आधार आहेस. हे गजानना, माझे मनोरथ सिद्धीला जावेत म्हणून मी तुला साष्टांग नमस्कार घालतो. मला ज्ञान दे, बुद्धी दे. हे गणेशा, तू शरण आलेल्यांना वर देणारा आहेस. मी अज्ञानी आहे म्हणून तुझ्या चरणी शरणी आलो आहे. गुरुचरित्र लिहावे अशी इच्छा आहे. तुझी माझ्यावर पूर्ण कृपादृष्टी असावी व मी हाती घेतलेला ग्रंथ सिद्धीला जावा अशी माझी तुला प्रार्थना आहे. आता मी विद्यादेवता सरस्वतीला वंदन करतो. तिच्या हाती वीणा आणि पुस्तक असून ती हंसावर आरूढ झाली आहे. तिला वंदन केले असता ज्ञानप्राप्ती होते. हे सरस्वती माते, मी तुला वंदन करतो. वेद, शास्त्रे, पुराणे तुझ्याच वाणीने प्रकट झाली आहे. माते, मला चांगली बुद्धी दे. नृसिंह सरस्वती हे माझे गुरु आहेत. त्यांच्या नावात तुझे नाव असल्याने तू मला आदरणीय, वंदनीय आहेस. हे जग कळस कळसूत्री बाहुलीप्रमाणे तुझ्या प्रेरणेने असते. म्हणून तू मला या ग्रंथलेखनासाठी प्रेरणा दे. मला स्फूर्ती दे. मला विद्यादान दे. आता मी ब्रह्मा, विष्णू, महेश या त्रिदेवांना वंदन करतो आणि विद्यादान मागतो. भगवान विष्णू हा विश्वाचा नायक आहे. तो लक्ष्मीसह क्षीर क्षीरसागरात वास्तव्य करतो. शंख, चक्र, गदा, पद्मधारी त्या नरहरी विष्णूने गळ्यात वैजयंतीमाला धारण केली आहे. पीतांबरधारी तो विष्णू शरणागतांना इच्छित वस्तू देतो. तो मोठा कृपाळू, दयाळू आहे. आता मी पंचमुख गंगाधर अशा शंकराला वंदन करतो. साक्षात जगन्माता पार्वती त्यांची पत्नी आहे. तोच या जगाचा संहार करतो म्हणून त्याला स्मशानवासी म्हणतात. व्याघ्रचर्म परिधान केलेल्या, सर्वांगावर सर्प धारण केलेल्या त्या शंकराला मी वंदन करतो. ज्याच्या मुखातून वेद निर्माण झाले त्या सृष्टिकर्त्या ब्रह्मदेवाला मी वंदन करतो. सर्व देव, यक्ष, गंधर्व, किन्नर, सिद्ध साध्य सर्व ऋषीमुनी, प्र पराशर, व्यास, वाल्मिकी इत्यादी सर्वांना मी नमस्कार करतो. माझ्याजवळ कवित्व नाही, ग्रंथरचना अशी करतात ते माहीत नाही. मला मराठी भाषा नीट येत नाही. मला शास्त्रज्ञ शास्त्रज्ञान नाही. म्हणून मी आपण सर्वांना माझी कृपा माझ्यावर कृपा करावी. माझ्या या ग्रंथलेखनास सर्वतोपरी मदत करावी. अशा प्रकारे सर्वांना विनंती करून आई वडिलांना, पूजनांना नमस्कार करतो. आपस्तंभ शाखेचे कौंडिन्य गोत्रात जन्मास आलेले साह्यदेव हे आमचे मूळ पुरुष. साखरे त्यांचे आडनाव. त्यांचे पुत्र नागनाथ, त्यांचा पुत्र देवत्रो, देवव्रवाचे पुत्र गंधार त्यांचे हे हेच माझे वडील. अश्वलायन शाखेचे कश्यप गोत्रात जन्मास आलेले चौंडेश्वरी यांची कन्या चंपा ही माझी आई. माता पिता गंगाधर ते सदैव श्री गुरूंचे ध्यान करीत असत. म्हणून मी माझ्या नावात माझ्या पित्यांचे नाव गोवून सरस्वती गंगाधर असे स्वतःचे नाव धारण केले. श्री गुरूंचे सदैव ध्यान कर ध्यान करणाऱ्या सर्व साधू संतांना, संन्यासी, यती, तपस्वी या सर्वांना माझा नमस्कार. मी या सर्वांना प्रार्थना करतो की मी अल्पमती आहे. माझे बोबडे बोल गोड मानून घ्या. पूर्वीपासून आमच्या कुलावर श्रीगुरूंची कृपा आहे. त्यांनीच मला गुरुचरित्र लिहिण्याची आज्ञा केली. ते म्हणाले, तू आमचे चरित्र कथन कर, त्यामुळे तुझ्या वंशाला धर्मार्थ, काम व मोक्ष हे चारी पुरुषा पुरुषार्थ प्राप्त होतील. गुरूंची आज्ञा मला प्रमाण आहे. ती आज्ञा म्हणजेच प्रसन्न झालेली कामधेनूच. श्री गुरूंच्या आशीर्वादाने माझा ग्रंथ सिद्धीला जाईल अशी माझी पूर्ण श्रद्धा आहे. श्री नृसिंह सरस्वती हे त्रयमूर्ती श्री दत्तात्रयांचा अवतार आहे. त्यांचे चरित्र अगाध आहे, अपार आहे. त्यांचे वर्णन कोण करू शकेल? परंतु प्रत्यक्ष श्री गुरूंनी मला आज्ञा केल्यामुळे मी ते सांगत आहे. ज्या पुत्रा पौत्राची इच्छा असेल त्यांनी या चरित्राचे नित्य पठण श्रव श्रवण करावे. जो या चरित्राचे श्रवण पठण करेल त्यांच्या घरी लक्ष्मी नित्य वास्तव्य करेल. त्याला सर्व कार्याची ऐश्वर्य प्राप्त होतील. श्री गुरुकृपेने त्याला रोगाची बाधा होणार नाही. पूर्ण श्रद्धेने या चरित्राचे सात दिवस पारायण केले असता सर्व प्रकारची बंधने नष्ट होतील. अशी ही परमपुण्यदायक कथा मी सांगत आहे. श्रोते हो, मी सांगतो यावर पूर्ण श्रद्धा ठेव आणि मी स्वतः या गोष्टीचा अनुभव घेतला आहे. आपणही एकाग्रचित्तेने हे चरित्र श्रवण करून अनुभव घ्या. मी एक सामान्य मनुष्य म्हणून माझ्या माझ्या बोलण्याकडे दुर्लक्ष करू नका. भोजन केल्यानंतर पोट भरल्याचा तृप्तीचा ढेकर येतो.
त्याप्रमाणे मी हे मी स्वानुभवातून बोलत आहे. ऊस दिसावयास काळा व वाकडा असेल तरी त्यातून अमृतासारखा गोड रस मिळतो. कावळ्याच्या विष्ठेतून बीजाचा प्रसार होतो व त्यातून पिंपळ उगवतं, हे लक्षात घ्या. श्री गुरुचरित्र प्रत्यक्ष कामधेनूच आहे. त्याचे श्रवण केले असता मनुष्याला परम ज्ञानाची प्राप्ती होते. म्हणून श्रोतेहो, आपण लक्षपूर्वक ऐका. श्री गुरु नृसिंह सरस्वती गाणगापूर क्षेत्री असताना त्या क्षेत्राची कीर्ती सर्वदूर पसरली. त्या क्षेत्री श्रीगुरूंचे कायमचे वास्तव्य असल्याने असंख्य लोक गंगापूर तीर्थयात्रेला सतत जात असतात. तेथे जाऊन श्रीगुरूंची आराधना केली असता मनुष्याच्या सर्व इच्छा पूर्ण होतात. चारी पुरुषार्थाची प्राप्ती होते. अनेकांनीही हा अनुभव घेतला आहे. नामधारक एक भक्त सदैव श्रीगुरूंचे चिंतन करत असे. एकदा त्याला श्रीगुरुचरण दर्शनाची तीव्र ओढ लागली. म्हणून तो तहान भूक विसरून गाणगापुराकडे निघाला. आता एकतर श्रीगुरूंचे दर्शन तरी घेईन, नाहीतर या नश्वर देहाचा त्याग करीन, असा निर्धान निर्धार करून तो श्रीगुरूंचे स्मरण करीत जात होता. तो मनात श्रीगुरूंना अळी अळवीत होता. अहो गुरुदेव, लोखंडाला परिस्पर्श होताच त्याचे सुवर्ण होते असे म्हणतात. आपले नाम परीस आहे, हे माझ्या हृदयात सदैव आहे. असे असता मला इतके दुःख का बरे भोगावे लागते? परिस्पर्शाने जर लोखंडाचे सोने झाले नाही तर दोष कोणाचा? हे लक्षात घेऊन माझ्यावर कृपा कर. अहो गुरुदेव, आपण कृपावंत आहात, परमदयाळू आहात. सर्वांच्यावर आपण कृपा करता. मग माझ्याबद्दल आपणास दया का बरे येत नाही? आपण मला दर्शन दिले नाही तर मी कोठे कोणाकडे जाऊ? अशा प्रकारे अत्यंत व्याकुळ झालेला तो नामधारक पुनःपुन्हा श्रीगुरूंची आळवणी करत होता. अहो गुरुदेव, कलयुगात श्रीगुरू हेच आहेत. ते कृपासिंधू आहेत. भक्तांचे कृपासिंधू, भक्तांचे रक्षणकर्ते आहेत. ते नृसिंह सरस्वती या नावाने विख्यात होतील. ते आपल्या भक्तांचे रक्षण करतील असे वेदवचन आहे. आपण ती वेदवाणी खरी करून दाखवा. हे दयासागरा, मला भावभक्ती माहीत नाही. माझे मन स्थिर नाही. तुम्ही कृपासागर आहात. माझ्यावर कृपा करा. आई आपल्या बाळाला कधी दूर ठेवते का? तुम्ही तर माझे मत, पिता, सखा, बंधू आहात.
परंपरेने तुम्हीच आमची कुलदेवता आहात. माझ्या वंशात परंपरेने आपली भक्ती चालली आहे. म्हणून मीसुद्धा तुमचेच भजनपूजन करीत आहे. हे नरहरी, माझे दैन्य दारिद्र्य दूर करा. तुम्हीच अखिल विश्वाचे पालनपोषण करते. सर्व देवांचे तुम्हीच दाता आहात. मग तुमच्याशिवाय दुसऱ्या कोणाकडे काय मागणार? तुम्ही सर्वज्ञ आहात असे पुराणे सांगतात. मग माझ्या मनातील दुःख तुम्हाला समजत का नाही? बाळाला काय हवे आहे हे त्याच्या आईला लगेच समजते. मग मला काय हवे आहे तुम्हाला समजत नसेल का? घ्यावे तेव्हा द्यावे असे जर तुमचे मत असेल तर मला सांगा. दैत्य बळीने संपूर्ण पृथ्वी तुम्हाला दिली. त्याला तुम्ही पाताळलोकात पाठवले. तुम्ही श्री राम रामावतारात विभीषणाला लंकेचे राज्य दिले. त्याने तुम्हाला काय दिले? ध्रुवाला आम्ही अढळपद दिलेत. त्याने तुम्हाला काय दिले? परशुरामाने तुम्ही सर्व पृथ्वी निःशस्त्र करून ब्राह्मणांना दिलीत. त्यांनी तुम्हाला काय दिले? केवळ तुम्हीच या जगा जगाचे पालनपोषण करणारे आहात. मी एक सामान्य मशक तुम्हाला काय देणार? अहो आहात साक्षात महालक्ष्मी तुमच्या घरी रात्रंदिन पाणी भरीत आहे. असे असताना तुम्ही माझ्याकडे काय मागता? आणि मी तरी काय देणार? लहान बाळाला दूध पाजणारी आई त्यांच्याकडे आई त्यांच्याकडे काय मागते? काहीच नाही. आधी घेऊन मग देणाऱ्याला दाता असे कसे म्हणता येईल? सामान्य मनुष्य अगोदर काहीतरी सेवा घेतो व त्याचा मोबदला देतो. याला दातृत्व म्हणत नाहीत. मेघ जलसृष्टी करून तळी विहीर पाण्याने भरतो, पण तो त्याबद्दल काहीच मागत नाही, कोणाचीही सेवा घेत नाही. या सेवेबद्दल बोलायचे तर आमच्या पूर्वजांनी अनेक वर्षे तुमची मनोभावे सेवा केली आहे. म्हणजे आमचे वडिलोप वडिलोपार्जित सेवा रूपी धन तुमच्याकडे आहे. त्या बदल्यात तुम्ही माझा सांभाळ करा. तुम्ही असे केले नाही तर मीही हे सर्व संतांना सांगून तुमच्याकडून इष्ट ते जिंकून घेईन. खरे तर तुम्हाला काहीच कठीण नाही. मग माझ्याविषयी असे कठोर का वागता? मी तुमचा दासानुदास आहे.
प्रल्हादासारख्या दैत्याचे तुम्ही कैवारी झालात. मग तुम्हाला माझी दया का येत नाही? मी असा कोणता अपराध केलाय म्हणून तुम्ही माझ्याशी बोलत नाही? आई रागावली तर बालक पित्याकडे जातो, पण पिता रागावला तर तो आईच्या कुशीत शिरतो. अहो गुरुदेव, तुम्हीच माझे आई वडील आहात. मग मी कोणाकडे जाऊ? तुम्ही अनाथ रक्षक आहात म्हणून तुमचे तुम्हीच माझे रक्षण करणार. माझ्या बोलण्याने पाशालाही पाझर फुटेल. मग माझ्याविषयी तुम्हाला करुणा का येत नाही? मीन्स भरून का येत नाही? त्या नामधारक शिष्याने अशी परोपरीने विनवणी केली असता कृपाळू गुरुनाथ त्यांच्याकडे धावत आले. श्रीगुरू येताच त्या नामधारकाने त्यांच्या चरणावर मस्तक ठेवले. त्याचे मन शांत झाले. त्याने आपल्या मोकळ्या केसांनी त्यांच्या चरणावरील धूळ झाडली. डोळ्यातील आनंदाश्रूंनी त्यांच्या चरणांना स्नान घातले. त्यांची आपल्या हृदय हृदयमंदिरात स्थापना करून यथाविधी पूजा केली. त्यांच्या हृदयात श्रीगुरू स्थिर झाले. अशा प्रकारे श्रीगुरू आपल्या भक्तांच्या हृदयात वास्तव्य करतात. त्यामुळे सरस्वती गंगाधरला अतीव संतोष होतो. अशा रीतीने श्री गुरुचरित्रामृतातील मंगलाचरण नावाचा अध्याय पहिला समाप्त. श्री गुरुदत्तात्रेय दत्तात्रयार्पणमस्तु. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त.